आळंदीकर महाराजांचं हे प्रवचन कीर्तन चालू होतं. स्वामी महाराज समोर बसलेले होते. कीर्तन समाप्त झालेलं होतं. स्वामी महाराज स्मित असे सुंदर हसत ते आळंदीकर महाराजांकडे बघत होते. आळंदीकर महाराजांनी स्वामी समर्थांना नमस्कार केला आणि त्याच वेळेस ते पुण्याहून आलेलं जोडपं स्वामींजवळ आलं आणि स्वामींना विनंती करू लागलं, स्वामी महाराज, 5 वर्ष लग्न होऊन झाले, पण आम्हाला मुलबाळ नाही. आज जे कीर्तन झालं, प्रवचन झालं, त्यामध्ये रामाचं उदाहरण दिलं, दशरथ राजाचं उदाहरण दिलं. महाराज, आम्हाला बी मुलबाळ व्हावं. महाराज त्या पुण्याहून आलेल्या जोडप्याकडे बघत होते. महाराजांचे डोळे लाल तेजबुंद झालेले होते. महाराजांना राग आलेला होता. महाराज एक शब्द बोलत नव्हते, त्यांच्याकडे बघत नव्हते. तेव्हा त्याची पत्नी स्वामींजवळ गेली. महाराज, आमचं काय चुकलं? महाराज, क्षमा मागते हो स्वामी, अशी रागात बघू नका आमच्याकडं. तुझा नवरा कुठे आहे? माझला तो त्याला जास्त झालेला आहे. महाराज एवढे शब्द बोलू लागले. तो स्वामींकडे बघू लागला, क्षमा मागू लागला. अरे, माझी काय क्षमा मागतो? बाजूला ती म्हातारी बसेल, तिच्याजवळ बस, तिची व्यथा ऐक. तुला काय सांगतोय मी, ती व्यथा ऐक, नंतर तू माझ्याजवळ ये. हे स्वामी महाराज त्या शब्दांमध्ये बोलत होते. दोघ जण उठले, स्वामींना नमस्कार केला आणि दोघ जण त्या म्हातारीजवळ येऊन बसले. म्हातारीचा पदर खाली पडलेला होता, नवरा मांडीवर झोपलेला होता. त्या म्हाताऱ्याचा आवाज येत नव्हता. तो म्हातारीच्या मांडीवर तसाच पडलेला होता. ते दोघं नवरा बायको आले, म्हातारीला विचारू लागले, कोण आहे? म्हातारी बोलू लागली, माझा नवरा आहे, झोपलेला आहे, शांत झोपलेला आहे. म्हातारी सांगते, काय झालं? आमचा सुखाने संसार चाललेला होता. आमच्या घरामध्ये एक लहान बाळ जन्माला आलेलं होतं. माझ्या नवऱ्याला वाटलं माझ्या मुलाने खूप शिकावं, मी अडाणू राहिलो, पण माझ्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं ही त्यांची इच्छा होती. म्हणून माझ्या नवऱ्याने सांगितलं, सर्व विकावं लागलं तरी चालेल, पण मुलाच्या शिक्षणात कधीच काही कमी पडता कामा नये. मुलाचं शिक्षण शहरामध्ये झालं पाहिजे, म्हणून मुंबईला शिक्षणासाठी टाकलं. मुलगा शिक्षणासाठी मुंबईला जाऊ लागला. बाप मजुरी करून जसे पैसे मिळत तसा मुंबईला जात राहिला. मुलाला भेटून यायचा. मुलगा सुट्टीमध्ये यायचा, मला बिलगायचा, आई मी आलो. ते प्रेम, ते नातं फार वेगळं होतं आमच्या बाळामध्ये, माझ्यामध्ये. माझ्या मुलाची ओढ मला लागायची. असं वाटतं मुलांनी शिक्षण करू नये, माझ्या जवळ असावं. पण माझ्या नवऱ्याची इच्छा होती की माझ्या मुलांनी शिक्षण करावं, मोठं व्हावं.
मुलगा मोठा झाला, कॉलेजला जाऊ लागला, पुढं त्याचं शिक्षण वाढू लागलं, पैशाची कमी पडू लागली. माझ्या नवऱ्याने शेत विकलं, शेत विकून त्याचं शिक्षण पूर्ण केलं. आता मुलाला नोकरी लागणार होती, म्हणून एक दिवस माझा नवरा त्याला बघायला त्या गावी गेला. मुलगा तिथं त्याला दिसलाच नाही. बाप त्याचा घरी आला. मी त्यांना विचारलं, बाळ काय करतोय? माझा नवरा काहीच बोलला नाही. मुलगा भेटला का नाही भेटला, कारण मी त्याची काळजी करते ना, माझी ममता तिथं अडवते. आणि तो मला भेटला. माझा नवरा काहीच बोलला नाही. मी परत सांगितलं, माझा बाळ चांगला आहे ना? तेव्हा माझा नवरा काहीच बोलत नव्हता. परत 8-10 दिवसांनी परत तो मुंबईला गेला. त्यावेळेस त्याला माझा मुलगा दिसला. एक सावकार होता, त्याच्याबरोबर तो फिरत होता. माझ्या नवऱ्याने त्याला आवाज दिला, बाळा थांब. तो सावकार सांगतोय, कोण आहे रे? नाही ओळखत. असे रस्त्यावर खूप लोक येतात. त्या बापाने परत आवाज दिला, त्या मुलाने ओळख दिली नाही. बाप समोर गेला, मुलाला सांगून, अरे तुझा बाप कोण?
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणा. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, मुलं कुणाची, सगळी सोय. नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
मुलगा बापाला ओळख देत नव्हता. सावकाराने त्याला धक्के मारून बाजूला करून दिलं, दोघं निघून गेले. बाप घरी आला, आईने परत विचारलं, माझा बाळ भेटला? तेव्हा माझा नवरा सांगू लागला, अगं त्याचं शिक्षण चालू आहे, तो कसा भेटणार? तो आता साहेब झालेला आहे. वृत्तांत काहीच समजत नव्हता.
ती आई काळजीपोटी बसलेली होती. हा बाप काय सांगायचं, घरामध्ये दुःख उरून सांगायचं आईला, बायकोला, त्याला कळत नव्हतं. तो थोडा बाजूला झाला आणि घराच्या बाजूच्या एका कोपऱ्यामध्ये बसला आणि थुंके देऊन देऊन रडू लागला. मन मोकळं करायला कोणी नाहीये. रडावं कोणाजवळ रडावं, सांगावं दुःख कोणाला सांगावं. ती बायको घरामध्ये मुलाच्या आठवणीने व्याकुळ झालेली होती. तिला रडण्याचा थोडा आवाज आला. ती थोडी बाहेर आली आणि त्या कोपऱ्यामध्ये पाहिला आपला नवरा जोर जोरात रडू राहिला. ती जवळ गेली, काय झालं, का रडतात, काय झालं माझ्या बाळाला, तुम्ही सांगत का नाही, अहो मोकळं बोला. त्या माईला काळजी वाटू लागली का माझ्या मुलाला काही तर झालं नाही ना. तेव्हा तिचा नवरा सर्व वृत्तांत सांगतोय, आपला मुलगा आपला राहिलेला नाहीये, तो एका सावकाराचा झालेला आहे. त्या सावकाराने त्याला जावाई करून घेतलेलं आहे, आता तो त्याच्याजवळ राहतोय. आणि असं धरून तो बाप जोर जोरात रडू लागला. म्हातारीने सर्व ऐकलं, ती रडू लागली. दोघं नवरा बायको एकमेकाच्या गळ्यामध्ये पडून रडू लागले. ही म्हातारी सर्व सांगत होती, हा मुलगा सर्व ऐकत होता. सर्व ऐकत असताना त्या म्हातारी सांगते, माझ्या मुलाची वाट पाहून पाहून माझा नवरा येडा झाला, फिरत होता, येड्यासारखा फिरत होता. आम्हाला तो एकाने सांगितलं तुम्ही अक्कलकोटला जा, तिथं साक्षात ब्रह्मांड नायक ते न्याय करतील, म्हणून आम्ही त्यांच्या दरबारात येऊन बसलेलो आहे. त्या न्यायाची प्रतीक्षा आम्ही इथं करतोय. त्या मुलाने लाज वाटल्यासारखी मान खाली केलेली होती आणि तेवढ्यात म्हातारीचा पदर खाली पडला आणि मुलाचं लक्ष त्या म्हातारीकडे गेलं आणि त्याला कळून चुकलं, ही दुसरी म्हातारी दुसरी कोणी, माझी साक्षात आई बसलेली. आई असा आवाज दिला, चुकलो आई, मी चुकलो, मला क्षमा कर, माझ्यामुळे जो त्रास झाला आई मला क्षमा कर. आईजवळ क्षमा मागतोय, पाया पडतोय. म्हातारी त्याच्याकडे बघत, अरे माझी क्षमा काय मागतो, तुझा बाप पडलेला आहे, त्याची क्षमा माग. मुलाला लाज वाटली, बापाचा चेहऱ्यावर कापड काढू लागला आणि तो बाप मरलेल्या अवस्थामध्ये तिथं पडलेला होता. बापाला हलवतोय, बाबा उठा. तो बाप काय उठत नाहीये. मी चुकलो ना बाबा, या ठिकाणी क्षमा मागतोय बाबा, मी क्षमा मागतोय बाबा, मला क्षमा करा. पण वेळ निघून गेलेली होती.
काय करावं, पस्तावा, पश्चाताप सर्व झालेलं आहे. आयुष्यामध्ये वेळेवर सुधारणा नाही झाली का आयुष्यात फक्त पश्चाताप झाला. प्रत्येक गोष्टीचं निरसन हे वेळेवर झालंच पाहिजे. या मुलांनी कधी आई बापाकडे बघितलं नाही. ज्यावेळेस त्याला वाटलं आपण बाप व्हावं, स्वामींकडे येऊन उभा आहे. स्वामी सांगताय म्हातारा म्हातारीकडे व्यथा ऐक तेव्हा माझ्याकडे ये. ती व्यथा ऐकल्यावर स्वतःचा बाप मरून पडलेला आहे. आई आई बोलत नाहीये, आई पाहायला सुद्धा तयार नाही, म्हणत सुद्धा नाही माझं बाळाला. आईचं एवढं प्रेम आहे, ती आई सुद्धा एवढी कठोर झालेली आहे. त्याची बायको जवळ बसली, त्यावर काय केलं, हे तुमच्या आईबाप आहे, तुम्ही असे वागलात. अगं मी चुकलो, मला क्षमा कर. आई बोल ना माझ्याशी, आई बोल ना माझ्याशी, मी तुला असं एकटं सोडणार नाही, मी बाबाची क्षमा मागतो.
सार्थक होईना जन्माचे धरून या सत्संग. आई बापाची सेवा करिता भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा करिता भेटेल पांडुरंग. सार्थक होईल नर जन्माचे, सार्थक होईल नर जन्माचे, करोनिया सत्संग.
सेवा करता भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा करता भेटेल पांडुरंग.
सेवा माझी ठरला महान,
सेवा माझी
ठरला महान, आले भेटाया भगवान. पंढरी नगरी वसली तेथे, हो पंढरी नगरी वसली तेथे, दुमकी टाळ मृदुंग. आई बापाची सेवा करिता भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा करिता भेटेल पांडुरंग.
पश्चाताप झालेला होता. आईजवळ माफी मागतोय, पण आई काहीच बोलत नाही. त्या पत्नी सांगते आता स्वामींकडे जावं, स्वामींजवळ पश्चाताप करावा, स्वामी आपल्याला क्षमा करते. दोघं नवरा बायको स्वामींकडे आले. हा स्वामीकडे हात जोडतोय, स्वामीकडे बोलतोय, महाराज मी चुकलो, मी माझ्या आई बापाशी असं वागायला नको होतो स्वामी महाराज, मला लाज वाटत होती, आज मला पश्चाताप होतोय, स्वामी महाराज मला क्षमा करा. स्वामी महाराज चिडले, स्वामींचे डोळे लाल तेजबुंद झाले होते. महाराज उभे राहिले, कटेवर हात ठेवला स्वामी समर्थ महाराजांनी आणि बोलू लागले, अरे हरामखोरा, कळत नाही, ज्या आई बापांनी जन्म दिला, आपल्या जीवाचं रान केलं, अरे त्या बापाने तुला शिकवलं, स्वतःचा विचार केला नाही, त्या बापाची अशी अवस्था करतोस. महाराज खूप चिडले.
महाराजांचा क्रोध अनावर झालेला होता त्या ठिकाणी. महाराज शांत होत नव्हते. महाराजांच्या दरबारामध्ये अनेक स्वामी भक्त उभे होते. प्रत्येकाला भीती वाटत होती, हा ब्रह्मांड नायक केव्हा शांत होईल. प्रत्येक जण स्वामींकडे हात जोडून उभा होता थरथरत्या हाताने की स्वामींना शांत करावा. पण स्वामी महाराजांचा राग आता अनावर झालेला होता. बाळप्पा महाराजांची हिंमत होत नव्हती. चोळप्पा महाराज बाजूला निघून गेलेले होते. सुंदराबाई तर समोर यायला तयार नव्हती.
किती
प्रत्येक जण स्वामीकडे जाण्याची हिंमत करत नव्हतं.
व्ह्यूज किती आले?
आणि तितक्यात हा मण्याबा आणि सोनारी स्वामी समोर येते.
कॉमेंट कॉमेंट
ज्या वेळेस स्वामींचा राग अनावर व्हायचा अक्कलकोटमध्ये, ह्या गुरुलीलामृतमध्ये एक व्याख्या दिलेली स्वामी महाराजांची की महाराजांचा राग अनावर झाला तर तिथं अक्कलकोटमध्ये एक मण्याबा असायचा आणि एक येडी सोनारी असायची. ह्या दोघांना स्वामी समोर उभे करायचे आणि हे दोघं समोर आल्यावर एकच भजन म्हणायचे, ज्ञानबा तुकाराम बोडकीचं काय काम, ज्ञानबा तुकाराम बोडकीचं काय काम. जेव्हा हे भजन सुरू व्हायचं तेव्हा स्वामी महाराज खदा खदा हसू लागायचे. त्याला ब्रह्मांड हास्य म्हणायचे त्या ठिकाणी अक्कलकोटमध्ये. ते ब्रह्मांड हास्य निर्माण व्हायचं त्या ठिकाणी अक्कलकोटमध्ये. ज्या वेळेस स्वामी महाराज असे हसायचे ते हास्य पाहण्यासाठी अक्कलकोटची पूर्ण नगरी स्वामींसमोर उभी राहायची. सुंदर असं वातावरण निर्माण व्हायचं त्या अक्कलकोट नगरीमध्ये आणि ते ब्रह्मांड हास्य स्वामी महाराज करत असायचे. ती अक्कलकोटची नगरी आणि भूमी दुभंगून जायची, हलायला लागायची त्या ठिकाणी. प्रत्येकाला वाटायचं टाळ मृदुंगांचा आवाज येतोय, स्वामी महाराज हसताय, महाराज बोलताय, स्वामी हसताय. ते ब्रह्मांड हास्य त्याला म्हणायचे. तुम्ही आज बी स्वामी महाराजांच्या हसताना फोटो बघा, त्याला ब्रह्मांड हास्य असे निर्माण म्हणायचे.
सामने से भी निकाल, सामने से.
हा जेव्हा मन्या आणि सोनारी रेड्डी स्वामींना म्हणायचे ज्ञानबा तुकाराम बोडकीचं काय काम, स्वामी महाराज असायचे आणि त्यांच्याकडे बसून स्वामी महाराज त्या भजनामध्ये लीन होऊन जायचे. स्वामी महाराज हसायला लागले, सगळेजण भजन गायला लागायचे त्या ठिकाणी. सगळे स्वामी समोर यायचे आणि स्वामी बरोबर भजन गावे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्व भजनामध्ये लीन होऊन जायचे आणि सर्वजण स्वामी महाराजांकडे बघत असायचे.
ऐसा समर्थ
हा ब्रह्मांड नायक प्रत्येक भक्तावर आशीर्वादासाठी वर्षाव करत असे. आणि हे दोघं स्वामींकडे क्षमा मागताय आणि स्वामींचं ब्रह्मांड हास्य निर्माण होत आहे. तो म्हातारा मरून पडलेला आहे म्हातारीच्या मांडीवर आणि स्वामींचं ब्रह्मांड हास्य चालू आहे. आणि हे अक्कलकोटमध्ये जेव्हा स्वामी महाराज ब्रह्मांड हास्य निर्माण करायचे ना, त्यावेळेस तुम्ही स्वामींकडून जे मागाल ते मिळायचे. त्यावेळेस प्रत्येक स्वामी भक्त ह्या जोडप्याला सांगत होतं की तुम्ही सांगा आता स्वामींना क्षमा करा, स्वामी क्षमा करतील. कारण की त्यावेळेस स्वामी महाराज आनंदात असायचे. हे दोघं स्वामी समोर गेले, हात जोडले, महाराज चुकलो, माझ्याकडून चुकलो स्वामी महाराज, मला क्षमा करा. महाराज तुमचं बाळ आहे मी. आणि ती सून सांगते, महाराज मी तुमची लेक आहे, तुमच्या बाळाला क्षमा करा स्वामी महाराज. मग बघतोस काय, जा तुझ्या बापावरचा कापड काढ अंगावरचा, त्याच्या कानामध्ये आवाज दे, बाबा मी आलो. महाराज असे जोऱ्यामध्ये बोलू लागले. हा आपल्या बापाजवळ आला, ते मेलेल्या बापाला आपल्या मांडीवर घेतलं आणि हुंका सोडू लागला. बापाने केलेलं प्रेम आठवू लागलं. बापाने लहानपणी आपल्या कड्यावर कसं फिरवलं, आपल्या शिक्षणासाठी काय काय बलिदान दिलं, प्रत्येक शब्द आठवू लागला, प्रत्येक गोष्ट आठवू लागली. बाप मांडीवर घेतला आणि बापाला छातीला घेऊन बिलकुल रडू लागला. बाबा चुकलो मी, बाबा क्षमा करा. पश्चाताप झालेला होता. जेव्हा माणसाला पश्चाताप होतो ना, तो कधी पापातून मुक्त होत असतो. पश्चाताप हा खूप महत्वाचा आहे. आपण चूक केली ना तर त्याचा पश्चाताप हा केलाच पाहिजे. हा पश्चाताप करत होता, शेजारी ब्रह्मांड नायक उभा होता आणि ब्रह्मांड नायक जवळ असताना तुम्हाला काय होणार आहे? स्वतःच्या बापाला छातीशी लावलं आणि स्वतःचा पश्चाताप करू लागला, बाबा मी चुकलो, बाबा मला क्षमा करा. आणि बापाच्या कानामध्ये जोरात बोलू लागला, बाबा या ना. परत आवाज दिला, बाबा तुमचं लेकरू तुमच्या जवळ आलेले, बाबा या ना, या ना, बाबा या ना. आणि बापाला छातीशी भिरवलं. तेवढ्यात बापाचे हात हलू लागले, हात हलू लागले, आनंद झाला. म्हातारी मुलाकडे बघू लागली. त्यांनी त्याच्या मुलाकडे बघितलं की मुलाने छातीशी लावलेलं आहे. बाप किती कठोर असू द्या, पण मुलाच्या प्रेमापायी तो नमूनच जातो. कारण की आयुष्यामध्ये बाप हा कठोर प्रत्येक ठिकाणी दाखवलेला आहे.
कारण की घरामध्ये आई जवळ असते मुलांच्या, मुलं आईशी मोकळं बोलतात. बाप घरामध्ये आल्यावर आई कायम बापाचा धाक दाखवत असते. काही केलं तर तुझ्या पप्पाला सांगू का, तुझ्या बाबाला सांगू का, तो धाक मनामध्ये निर्माण होतो. पण बापाचं काळीज किती कोमल असतं हे कोणालाच ठाऊक नसतं, त्या बापाला ठाऊक असतं. तो लेकीला इतका जीव लावतो. आयुष्यामध्ये लेकीबद्दल बाप एकच विचार करतो, माझ्या लेकीचं लग्न, माझ्या लेकीचं शिक्षण, बस त्याच्याशिवाय बाप दुसरा कधीच विचार करू शकत नाही. कोणत्याही बापाला 4 मुलं असू द्या आणि एक लेक असू द्या, त्या बापाचा सर्वात जास्त जीव त्याच्या लेकीमध्ये असतो. लेकीला इतका जीव लावतो. जेव्हा लेकीचं लग्न ठरतं, लेकीसाठी चांगला वर पाहतो, तेव्हा फिरत असतो, पायातली चप्पल तुटून जाती, पण आपल्या लेकीला चांगला वर मिळावा हे त्याला वाटत असतं. लोक म्हणतात अरे किती स्थळं बघतो, चांगला असं करून घे, पण त्या बापाला वाटतं माझ्या लेकीने सुखी राहावं, म्हणून तो प्रत्येक मुलामध्ये राजकुमार बघत असतो. तिच्या आयुष्याची फिकर त्याला वाटत असते. कारण की आयुष्यभर 21 ते 25 वर्ष त्यांनी आपल्या काळजाचा तुकडा जोपासलेला असतो, काळजी करून जवळ केलेला असतो. तो काळजाचा तुकडा दुसऱ्याला द्यायचा आहे, आपण हा विचार करत नाही, कारण त्याची लेक म्हणजे त्याची राजकुमारी असते. जेव्हा लेकीचं लग्न ठरतं, लेकीच्या लग्नाच्या तयारी हा बाप करतो, तेव्हा आईचं मन नाजूक सर्वांना दिसतं. ती घडी घडी रडत असते, माझी लेक सासरी जाणार, माझी लेक सासरी जाणार. ह्या बापामध्ये ते रडणं काळजामध्ये लपून ठेवलेलं असतं. तो कठोर असतो, त्याला वाटतं मी जर रडलो तर घरामध्ये जी भक्कम व्यक्ती जर रडली तर घर हे तडून जाणार, म्हणून तो मनातलं दुःख दाखवू शकत नाही. तो कठोर मनाने उभा असतो त्या ठिकाणी. लेकीसाठी आई रडती, सर्वजण बघतात. लग्नामध्ये प्रत्येक पाहुणाला प्रत्येकाची काळजी हा बाप करत असतो, प्रत्येकाला विचारत असतो, माझ्या लेकीचं लग्न कसं झालं, लेकीचे काळजीपोटी कोणता पाहुणा नाराज नको याचा विचार करत असतो हा बाप. आणि सर्व करत असताना शेवट लेक सासरी निघते, लेक सर्वांना भेटते, पण शेवटचा क्षण येतो जेव्हा लेक बापाजवळ जाते आणि बापाला एकच बोलते, बाबा येते. बस तेव्हाच हा बाप रडायला लागतो, लेकीला आपल्या गळ्यामध्ये बिलकुल धरतो. त्याला म्हणता बाप. त्याच्या डोळ्याच्या अश्रुधारा पूर्ण वाहू लागतात. माझी लेक मला सोडून जाते, तो बाप. त्या बापाचं प्रेम हे तेव्हा दिसत असत.
आपण बापाची व्याख्या ही साधी नसती. त्याचं त्याच्या लेकीसाठी काय प्रेम असतं त्या बापाला जाऊन विचारा. मुलीला आयुष्यभर बापाचं प्रेम कधीच दिसत नाही, पण जेव्हा ती सासरी जाते ना तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये बघा की त्या बापाचं प्रेम त्या लेकीसाठी किती आहे. तेव्हा त्या बापाच्या डोळ्यामध्ये तुम्हाला त्याचं प्रेम दिसत. तसा हा बाप छातीशी घेतला, हात हलवू लागला आणि त्या पाहू लागला की आपला मुलगा आवाज देतोय. डोळ्यामध्ये आसू आले आणि मुलाला म्हणतो, आला बाळा. हे बापाचं प्रेम. मुलगा म्हणतो, मी माझ्या बापाला एवढा त्रास दिला तरी माझा बाप मला म्हणतो, आला बाळा. बाबा मला क्षमा करा, मी चुकलो बाबा, तुमचं बाळ आहे स्वामी. ते बापाला क्षमा मागतोय. आई येते आणि आपल्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवते. कधी ध्यानात ठेवा, मुलगा किती चुकला ना त्याला क्षमा करणारी आईच असते. आयुष्यामध्ये आई भेटणं आणि ज्याच्यासोबत आई राहणं आयुष्यभर त्याच्यासारखा भाग्यवान व्यक्ती नाही. आईबाप काय असतात, ज्याला बाप नसेल ना त्याच्याजवळ जाऊन बसा की बाप काय असतो तो तुम्हाला मनापासून सांगेल बापाचं दुःख. आणि ज्याला आई नसेल ना त्याला जाऊन विचारा, त्याच्याजवळ बसा, आई नसल्यावर काय असतं. जी काळजी करणारी आई नसती ना त्याचं आयुष्य कसं जातं हे त्याला जाऊन विचारा. आपल्याला आईबाप आपल्या जवळ असतात, आपल्याला त्यांची किंमत नसते. पण ज्यांना आईबाप नसताना तर त्यांच्याजवळ जाऊन बसा, आईबाप काय आहे हे त्यांच्याजवळ जाऊन कळेल तुम्हाला आईबाप काय आहे. म्हणून आपल्या आयुष्यात आपल्या जवळ आईबाप आहे, त्यांची सेवा करा. आईबाप काही बोलो, त्यांचं काम आहे, ते आपल्याला सुधरवतात. जसा भांड्यावाला ते भांड वाकलेलं असतं, ठोकून ठोकून ते भांड सरळ करत असतो, त्याला आकार देत असतो, तसे आईबाप आपल्याला ते ठोकून ठोकून आपल्याला आकार देत असतात. आपण म्हणतो हे म्हातारे झाले, हे जुने झाले, नाही रे, ते आपल्याला आकार देत आहे. ते भांडताय पण आपल्याला आकार देत आहे, ते आईबाप आहे. आईने मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला, बाळा आम्ही तुला तर माफ केलं. आई नाही ना, मी चुकलो. आईची क्षमा वारंवार मागतोय. आता चारी जण उठलेले, ब्रह्मांड नायका समोर जात आहे, स्वामी महाराज बसलेले. स्वामी महाराज इतकं सुंदर स्मित हास्य करायचे ना, कधी कधी स्वामी महाराजांना आनंद झाल्यावर त्या ठिकाणी अक्कलकोटला किती सुंदर हास्य, स्मित हास्य, स्वामीकडे बघत राहावं असं स्वामींचं सुंदर हास्य त्या ठिकाणी निर्माण व्हायचं. हे चारही जण स्वामींसमोर येऊन बसले आणि स्वामी पुढे हात जोडताय. आणि या आनंदाच्या भरात स्वामी महाराज त्या लेकीला आनंदाने आनंदाने तिला आशीर्वाद देत आहे, पुत्रवती भव. याच्यासारखं पुण्य कोणतं? महाराजांनी त्या दोघांना जवळ घेतलं, म्हातारा म्हातारीला जवळ घेतलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या.